सन्मान्य कलेक्टर आपल्या श्री कुमार पांडे सर यांच्या कार्यालयासमोर घेऊन जातो आणि अजून पैसा तुम्हाला आणून देतो. शेतकऱ्यांना नागडा बसवतो, शेतकऱ्यांना उघडा बसवतो आणि अजून पैसा तुम्हाला आणून देतो. मी अपक्ष सरपंच झालेलो आहे, मी पैसा वाटलेला नाहीये. कुठल्या तोंडांना शेतकऱ्यांना पैसे मागू काम करायचे? आणि म्हणून तुम्ही जर का एखाद्या सभापत्याचं, एखाद्या आमदाराचं ऐकून फक्त पैशावाल्यांच्या विहिरी करणार असाल, पैशावाल्यांच्या गोठे करणार असाल, तर मायबाप हो, गरीबाचं काम कोण करणार? अरे गरीबाला कोण वाली आहे? तुम्ही वीस वीस लाख रुपये, एक एक लाख रुपये वर्षाला वीस वीस लाख रुपये कमवता आणि गोरगरीब शेतकऱ्याकडनं पैसे घेता. विहिरी मंजूर करायला पैसे लागतात तुम्हाला, तुम्हाला गोठा मंजूर करायला पैसे लागतात, तुमच्या रोजगार सेवकांना मस्टर काढायला पैसे लागतात. हे पैसे घ्या, पैसे दोन लाख रुपये इथं पडू नये आणि या दोन लाख रुपयामध्ये तुमचा भागत नसेल तर विभागीय आयुक्त सुनील केंद्रेकर साहेबांच्या कार्यालयासमोर दोन दिवसानंतर जातो, नागडा होतो, भोंगळा होतो, शेतकऱ्याला सोबत घेऊन जातो, भीक मागतो आणि अजून चार लाख रुपये तुम्हाला आणून देतो. माझ्या वीस विहिरी आहे, मी गेवराई पायगा गावचा सरपंच आहे. नियमाला जर तुम्ही माझं काम करत नसाल तर या पद्धतीने मी माझं काम करून घेणार आहे. जय जवान, जय किसान. धन्यवाद.
धन्यवाद.